राज्यात तर तीन माकडांचे सरकार, बच्चू कडूंची खरमरीत टीका. एकाच्या तोंडावर बोट आहे, एकाच्या डोळ्यावर बोट आहे, एकाच्या कानावर हात आहे. आता कुणाला सांगावे, कोणता भोंगा वाजवावा ज्यामुळे या तीन माकडांचे तोंड उघडेल, अशी खरमरीत टीका प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी मंगळवारी येथे केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी प्रत्येक सभेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाल्याशिवाय राहणार नाही असे आश्वासन दिले होते. चार महिने झाले, उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात पैसे नाहीत, देवेंद्र फडणवीस बोलताय बोलायला तयार नाही. दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कारणच दिले नाही. त्यातील माकडांसारखी अवस्था झाली आहे. एकाच्या डोळ्यावर बोट आहे, एकाच्या कानावर हात आहे. आता कुणाला सांगावे, कोणता भोंगा वाजवावा ज्यामुळे या तीन माकडांचे तोंड उघडेल, अशी खरमरीत टीका प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी मंगळवारी येथे केली.